यांचंही गाडी काढण्या वतीनं मी आदरणीय पवार साहेब आणि सा या सर्व पदाधिकाऱ्यांचा अंतकरण पूर्वक स्वागत करतो पवार प्रचाराच्या शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे 阿克罗恰克山的那些，就是人生人生发现，阿些啊，平常社会上阿些阿些为了，为了自己发财，为了为了，为了自己发财，为了为了，为了个人的。 कमीशन सिंग हरकरश हसिल लक्ष्मीराव ढवळे संजय रावसे नितीन कुलकरी नागेश भाके आणि राज्य सरकारचे सगळे सहकारी नेतेशे वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी किंवा लोकांशी बघा आणि आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांना विषय करावं ही विनंती करण्यासाठी आज मी या ठिकाणी देशातही लक्ष लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा लोकांना आम्ही विनंती केली महाराष्ट्र देशाचं सातर्य करायचे असेल तर मोठ्या फरावर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे काम निवडून जायला हवेत आणि त्यासाठी ठिकठिकाणी आम्ही

अठ्ठेचाळीसप ती जागा तीन लोकांनी आमच्या विचार निर्णय दिल्या त्याचा परिणाम आणि देशाच्या संसर्गामध्ये महाराष्ट्र जे एक भ्रष्टीने त्याची मागणी करून ते समजून घेण्याची ताकद आमच्या झाल्या सरकार सव्वा टक्के खेळ केवळ लोकांचा आहे आणि त्याबद्दल तुम्हाला लोकांना ही झाली लोकांची नियोज उद्या महाराष्ट्राची सत्ता आणि महाराष्ट्राचं राज्य कशाच ठाण्याचा याचा निकाल गेले पाच वर्षा काळ उद्धव ठाकरेंचा गेला तर राज्य भाजप देवेंद्र फडणवीस असो किंवा एक जण शिंदे असो त्यांच्या हातामध्ये या सगळ्या काळामध्ये ते केलं काय कोणते मी तर सगळ्या फरक जाते पण फक्त दोनशे विचार एक महत्वाचं खर्च या समाजातल्या सी एसीसी यांच्या राज्या काय इथेच फॅक्टर झालं त्याच्या काळात काय करी नव्हते इतके स्त्रियांच्या संख्या किती असते ज्यांनी पुढे अत्याचार जर केलं तथाच नाही अशी किती त्याची माहिती आम्ही घेतली तर महाराष्ट्रामध्ये दोन वर्षामध्ये

त्याची माहिती नाही आणि याची माहिती केल्याच्या नंतर ज्या सरकारने पोलीस स्टेशन ज्याची माहिती ही घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये स्वच्छ सदार मुली आज येतोत्सव या राज्यामध्ये मुलींचं सरसेन होत नाही मुलींचा अशा राज्यात त्यांना सत्तेवर अधिकार हर चांनी केला पाहिजे महाराष्ट्रामध्ये लोकांनी संस्था काय केल्या शिक्षणाच्या संस्थाला काय कॉलेज काही आज झाली पण त्याच्या हरचा काम कुठं घेत लोकांचे वर्ण घेत जाहीर पिता हल्ल्या हजारो मुलं आज नोकरीच्यासाठी हित आहेत महाराष्ट्रामध्ये जे सरकारी आकडी घेते त्या आकडेवाजीनुसार लाष्ठ लाख मुलं आज नोकरी फासून राहिले नोकरीसाठी आरक्षण करतात आज त्या हिती आणि जो आहे तो, तो शेतकऱ्याचा काय व्यवस्था शेतकऱ्यांची महावस्थामध्ये लस आल्यासारखी व्हावस्थामध्ये शेतकऱ्यांची आसपास अतिशय गंभीर दिसेला गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आस्वास्य केलं त्याच्या आखल्या गळा केल्याच्या नंतर काही हजार आखड्या दिसतात आणि चौकशी केली की आसपासच्या का होत व्यवस्था जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्या आसवादासाठी मला माहिती ठेवली मी स्वतः तिथे गेलो चौकशी केली आस्वटी माणूस गेला तिची वायको विचारली होती एक मुलगा आम्हाला एक मुलगी होती वायकोला विचारलं तिला आवलेला तिच्या जवळ थांबलेलं तिची सवलत काढली

त्यांनी सावकारातील घेतली आणि पुन्हाही काही प्रभाषीवर आणि स्वण्यासाठी आलेली प्रभाशी उद्ध्वस्त झाली पण ती साकाराचे म्हणते हे काही उद्ध्वस्त झाली नाही त्याचा प्रणाम चौऱ्या दिवसाने वसुलेच्यासाठी लाडक्याचा साकारला वसुलीच्यासाठी सावताळ साकार केला एक दिवशी येऊन घराची वाजवी पण काढली तो ग्रस्त तो मालक तो रेळायला लागला तो सांगायला लागला माझ्या आम्ही लावून झालं गेला काय शेतकऱ्यांची देशामध्ये कष्ट असेल तर प्रधानमंत्री मोदी त्यांच्या सरकारने देशाच्या अठरा उद्योगपतींचे सोळा हजार कोटी तर त्यांचं माफ केलं

लगेच ही वयम काय त्यांच्या हातात सत्ता द्यायची त्या शेतकऱ्याचं दुसरं दूर करत नाही त्यांच्या द्यायची घ्यावा लागेल दुसरा काही असू शकत नाही उद्याच्या वीस तारखेला वर्चा वचन दावायचे कोणतं वचन दावायचं दुसऱ्या शेतकरी ते वचन दावा आणि तुमची सत्ता आणण्याच्यासाठी पहिले फॅमिली माझ्या एक काळ असा असत की माझ्याच्या लोकांना विशेषतः नेत्यानं सगळ्या प्रकारची मदत करण्या हे माझं कसं समजून मी मदत करत असते मला असं होतं की केंद्र सरकारमध्ये होत्या लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिलं खासदाराला सहाय्य करता येतं पाच कुठेची रक्कम असेल ते तुला जाहीर झाल्यान सांगतो त्या रकमेचा विषयाने कधी केला माझ्या वागाच्या नंतर बघा दादा बघायचं आणि सांगायचं की इतक्याच्या कृतीची रक्कम केंद्राने आमच्याकडे दिली त्याचा विनियोग कसा करायचा त्याचा निकाल फिरू मी कधी निकाल घेता यांना अधिकार दिले आणि त्यांनी लोकांच्या हितासाठी ते रक्कमची वापर खर्च करावा अशा प्रकारची त्यांच्याकडे अभ्यास करते प्रश्न ठेवून प्रश्न विश्वास असतात तिचा विश्वास ठेवू शकतो असं मला सवत पण मी हजेर लोक आमच्या हातातली सत्ता गेली त्यानंतर लोक आमच्या फक्षामध्ये फासा होती झाली त्यावेळेस खरा करून साथीदार करून जीवा लाख त्याची परीक्षा अफाव घेतली गेली आणि त्या दिवसा सर्व महाराष्ट्रामध्ये हजारो लोक आज या ठिकाणी पंढरपूर राज्यासंघातील जे वेळ जाणून अशा सगळ्यांच्या समोर आहे ते फटा फुटच्या काळात पहिल्यांदा माझ्याकडे आले आणि ते सगळीचं तुम्ही कुठेही फुटून जावं मी साथ देणार नाही किती सत्ता झाली ते माझी साथ तुमच्यावर आहे मला असं वाटतं पंढरफूर केलं के असं तर माझ्याच्या घरी कुठे गेलं हे फसत आहे विचारलं काही लोकांना जवळच्या काही इंस्टॉलमेंट झालं पण झालं का म्हणजे आमच्या घरी गेला कुठं नाही म्हणून असेल त्याने कसे असेल इंग्लिश असेल आता ही इंग्लिश असेल इंग्लिशच्या असेल करून जायचं मी चांगला सांगतो एक दिवशी मला इंग्लिश मिळत आहे कशासाठी राज्य सरकारी बँकेच पैसे घालले नाही काय राज्य सरकारी बँकेचा सभा की राज्य सरकारी बँकेचा कर्जदार असतो की राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैसा प्रकारचं कधी घेतलं असा संदुकी यासारख्या हजर लावून सांगितलं गेलो मुंबईला आणि सगळं असं असतं इंगीच्या जायचं त्याचं दौ दोन आणि मी निघणार त्याला विधीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत परत माझ्या हॉ मला हात बोल आणि सांगितलं की साहेब इंगीच्या ऑफिसमध्ये जाऊ नका आणि हे काय म्हणतो नृती दिली म्हणून त्या म्हणजे आमची चूक मी येणार त्यामध्ये हाच दिवस नृत्य झाल्याच्या नंतर मला इंग्लिश हात दिवस आहे आणि हिच्या आमच्या हवी इंग्लिश नृती झाल्यानंतर उचल झाला फक्त याचा अर्थ एकच आहे संकट आल्याच्या नंतर स्वच्छावर आम्हालाहीकटत असते ते सोडून देण्याची हिंमत त्यांच्यावर ज्याचे हात स्वच्छ त्याला कुणाच्या बाफाची होती आमचा हात जास्त भयंकर केलं असतात तुला आमच्या छका केली एकही उदाहरण असं नाही माझ्या उद्धव की स्वतःची छकट कुणाच्या नावावर मी काढतो सोसायटीच्या व्यक्तीशी असा काढून त्याच्यामुळे असं जे करतात त्यांना भीती वाटत आहे काही दिवसांनी म्हणजे पुन्हा एकदा माझ्याकडे म्हणजे काय झालं नाही ना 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 म्हणजे चुकी मी असं म्हणजे अनेक वर्ष आपल्या सरकार चुकी असेल तर आपण चुका स्वतः देऊ संधी देऊ आणि त्याकडे ये जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी मदत करू आणि त्याचं कारण एकच होतं लवकरचं नाव माझ्या खरं असेल पण त्याही पेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिल्यानंतर मार्गावड तालुक्याच्या जनतेने ते भरून भरून माझा भर दिली आणि विक्रम तुम्ही लोकांनी केलं त्याच्याविषयी मला कधी फायदा नाही आणि त्या भावने

त्यांच्या डोक्यात नवा ते येतच होता आणि तो म्हणजे त्यांचा देऊ काही करून त्यांच्या पुन्हा पुन्हा हात जेवढंच होता काही पण मला सांगितलं ती एवढंच सांगितलं तुझ्या सरकत आलं ईडीची नुसती झाली सीबीआयची नुसती झाली तर तुम्ही हात तिथे हा राहणार ना तर पुन्हा करून जाणार

जाईल पण वगैरे प्रसंगाला एक तर दुसरा मारल्याला कशाचं समजत नाही सिस्थिती कमजा तर हे फक्त कुठे काळात फोटायला आणि निकाल यायची वेळ आली की कितीही संकट राहणार आहे असं तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार याचिका घेऊन सगळ्यांचा विचार करायचा आणि हे करत असताना आणि विचार करतो तर सगळं जिल्ह्याचा किल्ल्याचा विचार करत असताना करणं हा विजय दादा असो दैर्याचे दादा या सगळ्यांनी आपल्या जबाबदारी घेतली आणि मला वाटते एक दिवसांनी शब्द दिल्याच्या नंतर मोठ्या प्रकारने पुस्तक निवडून येईल प्रश्नाला महत्व काय करणे आमच्या मनात होत आम्ही असा तिच्या काही नेत्यांना मदत प्रोत्साहित केलं पण त्याचे वेगळ्या त्यांच्या वेगळं करायला कारण नसताना तालुक्यामध्ये लोकांच्यामध्ये या अशा प्रश्नाने मजले केले तालुक्याच्या ऑफिस निकाल घेतला ते आमदार हवायचे कशासाठी काय नाही माझ्या आणि ते ऑफिस हायचे स्वच्छ केंद्र हल्लायचे आणि तालुक्याच्या लोकांनी पुन्हा पुन्हा हेल्फर्से घालायचे ही भूमिका लोकांना प्रतिने तालुक्यातल्या जनतेने विचार केला विचार केला तरी लोकांच्या महिन्याकाळीची नोंद घेऊन दुरुस्ती करण्याची तयारी लोक प्रतिनिधी करायचे असते पण त्याच्याकडे झिवकून सुद्धा लागायचं नाही हा निकाल त्यांनी घेतला आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थायिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरंची निवड त्या ठिकाणी केली आणि एक रक्तावादी साधा सुंदर आहे या ठिकाणी केली माणसाने खात्री देतो या ठिकाणी आमचे सगळे तुमच्या माणसाच्या भाषे व्यक्ती यशस्वी आणि तुमच्या अन्सच्याऐंचा दमशील करते त्याबरोबर मी एवढंच सांगू इच्छितो एक गोष्ट मला सांगायची महाराष्ट्रामध्ये माझे काय अनुभव आहे मी महाराष्ट्रामध्ये असाफली सात वेळेला विधानसभेच्या निवडणुका झालो आहे सात वेळेला सात वेळेला लोकसभेच्या राज्यसभेच्या नेतृत्वा करीत काही लोक निवडून आले आपल्याला आणि नंतर सोडून जात एक उदाहरण थांबत एकोणीसशे ऐंशी साला आणि ऐंशी सालची निवडून झाली या निवडणुकीमध्ये माझ्या सगळ्यांनी आणि पक्षाच्या वतीने एकंदर अठ्ठाव लोक निर्णय झाले झालं झाले पक्ष नेता झालं एक दिवसाने परदेशात गेलं लहान दिवसासाठी आणि परत आलं मुख्यमंत्री आमचे हे साहेब होते त्यांनी त्यांचे चमत्कार केला आणि त्या अठ्ठाव लोक एक्कान्न लोक ते पक्ष घेऊन गेले तिकडच्या पक्षावर आणि एकदम सहा लोकांचा नेता आहे म्हणजे अशा असतात नेते होत गेले विरोधी पक्ष नेते होत गेले आता काय करणार अशी चर्चा होती काही केलं नाही दुसऱ्या दिवशी बाहेर पडले परदेशातलं महाराष्ट्राचा खाना चौका त्या ठिकाणी गेले त्या तीन वर्ष अहोराष्ट केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्याविचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान असतो की महाराष्ट्र जनतेचा त्या अठरा लोकांच्या पैकी जे बावन लोक सोडून गेले ते बाळांच्या बाळून निवडणुकीत पडले आणि आता हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज महाराष्ट्र इतक्या जनजरी स्थान दिले म्हणतात त्या प्रकार

महालक्षण संगेश गेलाच पाहिजे सगळे करायचा अनिल शाहू ठेवले अनिल सावंतांचं नाव घ्यायला मी विश्व केलो त्यांना लोकांची विजय केला या ठिकाणी करतो इतके त्याच आम्हाला सगळ्यांचे विचार असतील त्याबद्दल आपल्याला जन्म देतो आणि यानंतर या शिंगमधल्या सांगा जे काही गुलावार असेल तो गुलाव ठेवण्याची संधी तेव्हा सांगण्या मिळेल या ठिकाणी